जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आता थंबनेल बघितलेला आहे, त्याचीच माहिती आपण आता घेणार आहोत. तुमचा जर मोबाईल हरवला किंवा कोणी चोरला तर त्याची तक्रार कुठे करायची, कशी करायची, स्टेप बाय स्टेप काय प्रक्रिया आहे, काय प्रोसेस आहे, काय करावं लागणार आहे, जेणेकरून तुमचा मोबाईल जर तुम्ही त्याला लॉक घातलं नसेल किंवा लॉक घातला असेल तरी त्यांनी तोडून तुमचा मोबाईल वापरू नये. हां, आणि तो मोबाईल जेणेकरून तुम्हाला लवकर माघारी मिळावा, शोध त्याचा शोध लागावा, यासाठी काय प्रक्रिया आहे, काय प्रोसेस आहे, हे आपण आता बघणार आहोत. आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल ही लिंक आहे, ही वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची. हे ह्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये दिली जाईल जर तुम्हाला पाहिजे असेल तर. तर ह्या लिंकवरती तुम्ही सरकारच्या लिंकवरती जायचं आहे, गव्हर्नमेंटच्या लिंकवर जायचं आहे. तुम्हाला सुरुवातीला पोलीस कंप्लेंट करावी लागणार आहे, सुरुवातीला पोलीस कंप्लेंट करावं लागणार आहे आणि त्यानंतर तुमचा नंबर ब्लॉक करावा लागणार आहे. अशा दोन प्रोसेसमधून तुम्हाला जायचं आहे. त्याच्या दोन्हीच्याही लिंक इथं आपण असं दिलेल्या आहोत. इथं तुम्हाला register the fault warrior in C I R, इथं तुम्हाला तक्रार नो नोंदवायची आहे, तक्रार करायची आहे पोलीस स्टेशनमध्ये. अशा प्रकारे ऑफलाईन आणि ऑनलाईनही तुम्ही करू शकता. शिवाय इथं तुमचा नंबर तुम्ही ब्लॉक करू शकताय, मोबाईल तिथं ब्लॉक करू शकताय लगेच हरवल्या हरवल्या. तर हा व्हिडिओ तुम्ही प्रथम सेव्ह करून ठेवा, तुम्हाला भविष्यात कामी येऊ शकतोय. तर तुमचा नो मोबाईल हरवला किंवा चोरीला गेला तर कशी तो सुरुवातीला ब्लॉक करायचा ते आपण इथं बघणार आहोत. ही लिंक आहे गव्हर्नमेंटची, सरकारची लिंक आहे, ही तुमच्याकडं सेव्ह ठेवा. इथं गेल्यानंतर ह्यावरती ओपन केल्यानंतर डिव्हाइस इन्फॉर्मेशन, तुमच्या मोबाईलची इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं भरायची आहे. सुरुवातीला आता मोबाईलचा इथं I M E I number तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, मोबाईलचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मोबाईलचा I M E I number जर नसेल तर तो तो कसा जाणून घ्यायचा याच्यावरचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. या ठीक आहे. बघा आता इथं काय करायचं, तुम तुमचा मोबाईल नंबर टाकायचा इथं जो काय मोबाईल नंबर तुमचा होता तो, किंवा इथं दुसरा मोबाईल नंबर टाकायचा अल्टरनेटिव्ह, जर ड्युएल सिम असेल किंवा तुमचा दुसरा अल्टरनेटिव्ह नंबर टाकायचा आहे. इथं दोन I M E येतात. तुम्ही जर I M E I number कसा शो शोधायचा आपला व्हिडिओ बघा, ते तुम्हाला येथील दोन I M E I number येतात. ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, आपल्या चॅनलला नक्की तुम्ही भेट द्या I M E I number कसा शोधायचा यासाठी. ठीक आहे. आता I M E I number एक नंबरचा टाकायचा पंधरा डिजिट, त्यानंतर तर I M E I दुसरा नंबरचा टाकायचा आहे, दोन असते तर दोन येते, आता ते तुम्ही टाकायचं आहे. आता डिव्हाइस ब्रँड, डिव्हाइस ब्रँड जे काय येईल इथं ती जे काय आहे हे ही इन्फॉर्मेशन तुम्ही इथं भरायची. डिव्हाइस मॉडेल भरायचं आहे तुम्हाला. अपलोड इनव्हॉइस कॉपी इथं तुम्हाला इथं तुमचं जे काय डॉक्युमेंट असतील मोबाईलचे ते इथं तुम्हाला भरायचे आहेत. लॉस्ट इन्फॉर्मेशन इथं बघा, लॉस्ट इन्फॉर्मेशन जे काय आहे ते प्लेस, आता जागा कुठं हरवला, तुमच्या कोणत्या जागेवर हरवला ते बघायचं. तारीख काय ही तुम्हाला टाकायची आहे. इथं स्टेट तुम्हाला टाकायचं आहे, इथं डिस्ट्रिक्ट टाकायचं तुमचा, पोलीस स्टेशन तुमचं जवळ कोणतं आहे, कोणतं तुमच्या पोलीस स्टेशन एरियामध्ये तुम्ही येतात ते टाकायचं. तुम्हाला पोलीस कंप्लेंट नंबर, इथं पोलीस कंप्लेंट तुम्ही केली असेल तर त्याचा इथं नंबर टाकायचा आहे. आणि अपलोड पोलीस कंप्लेंट, तुम्हाला पोलीस कंप्लेंट सुरुवातीला करावं लागणार आहे आणि त्यानंतरची ही तुम्हाला नंबर ब्लॉक करावा लागणार आहे. अशी स्टेप तुम्हाला जायचं आहे. त्यामुळे इथं तुम्ही इथं कंप्लेंट केल्याची पाव पावती इथं अपलोड करायची आहे. मोबाईल ओनर पर्सनल इन्फॉर्मेशन, तुमची स्वतःची माहिती इथं भरायची आहे. ॲड्रेस टाकायचा आहे इथं, आयडेंटिटी काय जे काय आहे ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. इथं अपलोड करायचं आयडेंटिटी, जे काय पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल किंवा अदर जे काय असेल ते हा तुम्हाला भरायचा आहे. आयडेंटिटी नंबर टाकायचा आहे, आय डीवरचा नंबर टाकायचा, मेल I टाकायचा आहे, कॅपचा इथं तुम्हाला ते हा कॅपचा इथं भरायचा आहे. आणि इथं मोबाईल नंबर टाकायचा, तुमचा ओ टी पी येईल, गेट ओ टी पी म्हणून क्लिक करायचं, तुम्हाला ओ टी पी येईल. त्यानंतर इथं याच्यावरती क्लिक करायचं आणि सबमिट म्हणायचं. वरची माहिती भरली नसल्यामुळं आपल्याला सबमिटचं बटन येत नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमचा मोबाईल ब्लॉक करू शकता या हरवलेला. तर दुसरी गोष्ट महत्त्वाची, रजिस्ट्रेशन कंप्लेंट कशी करायची, पोलीस कंप्लेंट कशी करा कशी करायची ऑनलाईन किंवा ऑफलाईन. इथं तुम्हाला ऑनलाईनही तुम्ही करू शकता. इथं तुमचं राज्य टाकायचं आहे, जो काय प्रॉब्लेम असेल तो इथं तुमचा टाकायचा आहे. ऑदर म्हणून तुम्ही जे काय प्रॉब्लेम येतात ते तुम्ही इथं टाकायचं आहे. S M S mail not received, blocking unblocking request, फो home page not getting response, given feedback किंवा जे इथं काय दिलं आहे ते तुम्ही ऑप्शन इथं भरायचं आहे. फॉल्ट काय तुमचा आहे इथं तुम्ही तो टाकू शकता. आणि पर्सनल डिटेल इथं तुमची टाकायचं, नाव, mobile number, mail I D. त्यानंतर इथं ह्याच्यावर क्लिक करायचं आणि सबमिट म्हणून करायचं. इथं तुमची कंप्लेंट तक्रार केली जाईल, तक्रार होती तिथं जाहीर होती, याची तुम्हाला सक्सेसफुली मेसेजही येतो. अशा प्रकारे तुम्हाला ह्या दोन स्टेपमधून जावं लागणार आहे, जावं जायचंच आहे. हे दोन स्टेप तुम्हाला करायचे आहेत. मोबाईल हरवल्या हरवल्या किंवा सापड तुमचा मोबाईल कोणी चोरी केल्या केल्या लगेच ह्या ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ह्या दोन्हीची लिंक तुम्हाला इथं दिलेलं आहे. इथं पोलीस कंप्लेंट कशी करायची, रजिस्टर कशी करायची आहे कंप्लेंट, आणि इथं र रिक्वेस्ट ब्लॉकिंग कशी करायची आहे, लॉस्ट किंवा स्टोलन जे काय असेल ते तुमचा हरवला किंवा चोरीला गेला याची तुमचा मोबाईल कसा ब्लॉक करायचा, कोणालाही काढता येणार नाही, प्रोसेस इथं तुम्हाला करायची आहे. असे सर्व प्रक्रियातून तुम्हाला जायचं आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आपण बघितलेला आहे की तुमचा मोबाईल हरवला, चोरीला गेला तर कोणत्या स्टेपमधून जायचं आहे, काय करावं लागणार आहे सुरुवातीला. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा नक्की, आणि सर्वांपर्यंत ही माहिती पाठवा, व्हिडिओ पोचवा, सेव्ह करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कामी येऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.